माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अ, म- महायुतीला व माननीय नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना pune शहरामध्ये मुरली मोहोळ महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचाराचा आज सुरुवात होती. आज त्यांचा फॉर्म भरण्याचा दिवस आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या ताकदीने आज त्यांच्या पाठीशी उभी राहते. आम्ही माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानणारा कार्यकर्ता आहे. आणि राजसाहेब जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असतो आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून काम करतो. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु नाही.
सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि देशाला मोदींची गरज आहे आणि प्रतिनिधी म्हणून pune शहरातून मुरलीधरांना मोहोळांना आपण एकत्र त्यांना पाठिंबा देण्यासाठी, ऊन नंतरची गोष्ट आहे, पाठिंबा ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या महोत्सवामध्ये मुरली अण्णा pune शहरातून विक्रमी मतांनी निवडून येणार आहेत, कारण राज साहेबांचा बिनशर्त पाठिंबा आहे.
मनसेचा कार्यकर्ता म्हणून, एक punekar म्हणून निश्चितच मला वाटतं आणि साहेबांनी आदेश दिलेला आहे आम्हाला, त्यामुळे पक्ष पूर्णपणे खंबीरपणे त्या मुरली अण्णांच्या पाठीशी उभा आहे आणि निश्चितच चांगल्या मताधिक्याने विजय होणार आहे.
मुरली अण्णा मोहोळ म्हणताय का? योग्य निवड आहे.
का बरं, काय काय वाटतं?
चांगला चेहरा आहे, सुशिक्षित चेहरा आहे, उच्च शिक्षित आहे. त्यांनी महापौर म्हणून गेल्या दोन तीन वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने pune शहरामध्ये काम केलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण pune शहरामध्ये त्यांचा चेहरा पोचलेला आहे आणि माझ्या मते योग्य उमेदवार दिलेला आहे महायुतीने तो.
राजसाहेबांनी जी भूमिका घेतली आहे त्याच्यामुळे मनसैनिक म्हणून ती भूमिका आम्ही योग्य प्रकारे वठवणार आहोत. आज आम्ही सगळे मोठ्या संख्येनं, वाटेतही आमचे कार्यकर्ते थांबलेले आहेत ठिकठिकाणी, आम्ही मोठ्या संख्येनं फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहोत आणि प्रचारही जोरदार करणार आहोत.
राजसाहेबांनी जो आदेश दिलाय तो आम्ही पाळणार आहे आणि त्याच्या त्याच्यामुळे राजसाहेबांच्या ज्या आदेशाचे पालन करून आम्ही murlidhar mohol यांना पाठिंबा देत आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बिनशर्त पाठिंबा आहे. तुम्ही पाहताय प्रत्येकजण हातात झेंडा घेऊन उभा आहे आणि मुरली अण्णा मोहोळांना आम्ही विक्रमी मतांनी विजय करू आणि आमचं तन मन धन लावून मनसे या प्रचारात उतरणार.